आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचार च्या सुमारास सांगली काँग्रेस भवन येथे काँग्रेसच्या वतीने मोर्चा काढण्यात आला यावेळी भाजप व मित्र पक्षाचा जोडे मारून व पुतळाचं दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला व घोषणा दिला शंभर खोके हो एकदम ओके तसेच वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या तत्काळ अटकेची कारवाई करावी असे आंदोलनाचं नेतृत्व करणारे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केला त्यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी बिपिन कदम अजित ढोले परिहिम हट्टीवाले मौला वंटमौर्य सिद्धार्थ म्हणे सनी धोत्रे भारती भगत वसिम रोहिले श्रीधर बारटक्के आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू कोण म्हणतं त्यांच्या जेबेला चटके देऊ कोण म्हणतंय त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू अरे चाललंय का या देशामध्ये आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की जानी असे अस्लाघ्य वक्तव्य वे केलेले आहेत आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारही भाजपच्या आणि शिंदे आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज ह्या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेतयात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज धन दिलं आहे हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही याचाही आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलींच्या एस पीकडं आणि सांगलींच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड करून त्यांना त्यांनी राहुल गांधींच्यावर जे नाहक आरोप केलेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो संविधान बचावासाठी राहुल गांधी स्वतःचं देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जेवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो